मोदे येथील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथील दोन विद्यार्थिनींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झाला आहे.
सोलापुरात दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाला आहे, तर एका मुलीची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईक आणि स्थानिकांनी केला आहे. तसंच एक मुलगी मृत्यूशी झुंज देत असल्याचंही समजत आहे. भाग्यश्री म्हेत्रे वय वर्ष सोळा, जिया महादेव म्हेत्रे वय वर्ष सोळा अशी मृत मुलींची नावं आहेत. सोलापुरातील मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील ही धक्कादायक घटना आहे. खासदार प्रणिती शिंदे, भाजप आमदार देवेंद्र कोठे तसंच महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी या घटनास्थळी भेट दिली. यावेळी महापालिकेच्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी स्थानिक नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. सोलापुरातील असलेल्या बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये मागील अनेक दिवसांपासून दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. यामुळेच दोन मुलींचा मृत्यू झाल्याचं नातेवाईक आणि स्थानिकांनी म्हटलं आहे. याबाबतची अधिक माहिती नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी दिली.
आम्हाला ड्रेनेज लाईन आहे, क्लिअर नाही. आम्हाला दूषित पाणी आहेत. आमच्या लहान लहान लेकरात, आमच्या हातावरचा पोट आहे. आम्ही धुणं भांडी करणारे लोक आहे. आमच्या घरात काय आम्हाला देणारं काय आम्हाला सरकारी नोकरी नाही येत. आम्ही पण तुमच्यासारख्या लोकांच्या घरात काम करतो. तुम्ही दिलं तर आमचं आमचं पोट भरणार. आम्हाला महिना झाला तर पण पगार नसताय. मग आम्ही अन्न पाणी खायचं कसं? घाटरीत राहायचं? आम्हाला काय व्यवस्थाच नाही. कसं राहायचं आम्ही सगळं पूर्ण?
काय झालं नेमकं?
मग आमच्या पोरांना आता आमची पोरगी तर गेली तर गेली, दुसऱ्यांना असा त्रास होऊ नये. पावसाचं पाणी तर घराघराने शिरतंय. मग आम्ही कोणाकडे जायचं? कोणाकडे गेलं तर पण कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. पाऊस थांबल्यावर येतो असं म्हणतात. मग सगळं गेल्यावर आम्ही कुठं जायचं?
आता माझ्या घरातलं तर एक झालंय आणि त्या साईडला दोन आहेत, दोन्ही बहिणीच आहेत. एकाचा मृत्यू झालाय, अजून एकाचा पोरीचं सांगता येत नाही, दहा पंधरा मिनिटं म्हणून सांगितले डॉक्टर. सध्या नववीला होती आणि ते पोरी होती ना, काल दहावीचे पेपर दिले, काल दहावीचे पेपर देऊन ॲडमिट केले संध्याकाळी आठ घंट्यातच ते पोरीचं तसं झालं, लहान पोरीचं. आता मोठी पोरगी सिस्टरची आहे, सिस्टरनी कोर्स करत होती म्हणते, त्याला पण अचानकच असं झालं.
दूषित पाणी पुरवठा करणाऱ्या पालिकेच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीकरता स्थानिक नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. याबाबतची अधिक माहिती मोची समाजाचे युवक अध्यक्ष अंबादास करगुळे तसंच स्थानिक युवक निलेश संगेपांग यांनी दिली आहे.
कालच्या त्यांना दोन दिवस झाला शाळकरी शाळकरी मुली इथं दोन दगावले आहेत. आज त्या दोन सिव्हिलमध्ये ॲडमिट आहेत, ते बी गंभीर अवस्थेत आहेत. दूषित पाण्याच्या दूषित पाण्याच्या महापालिकेच्या कारभारामुळं ह्या शाळकरी मुलं दगावत आहेत. आज आमच्या मोची समाजाचे भविष्य या लहान मुलामध्ये, या लहान मुलं दगावल्यामुळे आज प्रशासनाच्या विरुद्ध जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मोची समाजाच्या सर्व कार्यकर्ते माझी विनंती आहे, इथं उठू नका, इथं उठू नका. कारण त्या मुल ज्या ज्यांच्यामुळं चार मुलं दगावले त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
सोलापूरच्या पंधरा वर्षापूर्वी अशीच घटना घडली होती, तेव्हा कॉलरामुळे एकवीस जणांचा मृत्यू झाला होता. आता दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे राज्य सरकार असेल किंवा पालिका प्रशासन याकडे गांभीर्यानं लक्ष देणार का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे.